नमस्कार मित्रांनो, आज आपण नाना पाटेकर यांच्या पत्नीविषयी माहिती जाणून घेणार आहोत की त्यांची पत्नी कोण आहे आणि ती काय करते. पण हे जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर नानांचं खरं नाव विश्वनाथ दिनकरराव पाटेकर उर्फ नाना पाटेकर असं आहे. नाना पाटेकर हे एक मराठी अभिनेते आहेत. त्यांनी आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केलं आहे. नाना पाटेकर यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे एक्कावन्न मुरड येथे झाला. नाना पाटेकर यांच्या वडिलांचे नाव दिनकर पाटेकर असं आहे आणि त्यांच्या आईचे नाव संजना पाटेकर आणि मुलाचे मल्हार पाटेकर असं आहे. पण मित्रांनो, तुम्ही नाना पाटेकर यांच्या पत्नीला पाहिलं का? त्यांच्या पत्नीचे नाव आहे नीलकांती पाटेकर. ही एक मराठी नाट्य आणि चित्रपटसृष्टीतील एक अभिनेत्री आहे. तिने आपल्या करिअरची सुरुवात टीव्ही मालिका मन वाढले आणि चित्रपट आत्मविश्वास यापासून सुरू केले. नाना पाटेकर आणि नीलकांती यांचा प्रेमविवाह झाला होता आणि आता ते काही कारणास्तव वेगळे झाले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला नाना पाटेकर आणि नीलकांती यांची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.